सवाज़ा परोड़ नसि कोन्हे তোমার একটা বিচারটা আওয়াজ সবাই আমার উদোষণা পুরু তোমার মানে একমাত্র মাটি দিয়েছি আপনার সমাজ ज्ञान मिळून देण्यासाठी झालंय कोणी विसरू नका मित्र अगर बनगोदा समाजाला करू नका कोण काय सांगताय कोणाचा काय म्हणून याच शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं गेलंय काही मला धन्य नका फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला गुरी ताकद वाढायची आपला ठरलं होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकोशा सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आजाद मैदानावर त्यावेळे आणि आम्हाला प्रश्न सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही समान आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे आहेत बच्चूबाई को बघायला सरकार आपलं करत होतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठंडी घरा घरातून ठरवलं होतं नोंदाला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाणप करणार होते आणि केले त्या आता आपल्याला पर सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतायला साठवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचे कौतुकही मोठ्या मनाने केलं पण सहकार्य करायचं पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करून त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः गाड्या मिळून लावायच्या मला कोटे शहराला बसायचंय त्यामुळे तुमच्यावर मुंबई नाराज झालाय किंवा पोलीस बांधव मार्ग झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळाले पाहिजे ही जबाबदारी घेतली का जबाबदारी तुला ठीक सांगतो कुणा जळफेवर दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का, का त्यांच्या कुंडाचीच तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी कशाचा तुम्ही पदाधिकारी असेल मी काय का तो खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायचे ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचं नाही जाम क्रमा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारनं आणि पोलिसाला सहकार्य केलं पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी करोडोच्या संख्येने मुंबई करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी काम केलंय इकडे येताना गायला रोड वेळ सोडल्या तर नि कळाला एक या प्रत्येक माणसाला ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन जायचं म्हणजे किती लांब असू दे गाडी रोडवर आता काय म्हणा स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबईच काम केले ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला ना बसलं म्हणून मला एकही बातमी काय आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधू घेऊन नाराज झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैदानाला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी मान्या घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा लाखी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील आशुबे मुदत आपण पावर नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणले पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करव मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अली कुणबी एके जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजे ठिकाल लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटने सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे, जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द देतो आता मला सरकारनं गोळा जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा कुठे मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठीचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या अल्ले मराठीने वागायचं आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकरावाळ आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो आत्ता असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग सहकार्य करायचे दारू कोणी प्यायचे नाही दारू पिऊन गाड्या कुंकडं घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डॉक्टर गोलाल टाकल्याशिवाय इथून हवायचं सुंदर आहे मराठ्यांचे मान खाली राहील असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पौराने उतरायचं नाही माय सगळ्या सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात येत मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझ्या कुटुंब त्याची उभी राख राखडाबोळ झाली तरी चालेल त्याने या समाजाचं मला वाटलं येऊ द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाईगड बरं गोदळ हो करायचं नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर रायचं आणि जोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आझाद मागवला नसतो तर आता मी आवाज सर्व तुमचा त्रास झाला पाहिजेची काळजी आहे एक अभिमान चालू काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरायला सांगतो समाजाने खूप विश्वासाला आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलं समाज मिनटा मिनटाला आपली खबर घेतो समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला ले विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा गोळदळ गडबड नाही गाड्या हळ हो लावायच्या नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहेत बरोबर का पुढे आपले गर्मगरी सांग आधिकृत आहेत ना आधिकृत पार्क पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण याची गरज नाही हे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करावा त्या हावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला घरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजार नाही आले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग कितीच असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस किलोमीटर वीस दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दोघो जाऊन येतो दर वाशे देवाशी हा अरे वाशे जेव्हा जोपा सकाळी आय जमा जमाशे जोपा सकाळी नेल जिड लेटून खाल्लं मी फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं कळाला मला प्रयोग सुद्धा चालत नाही पण निशब्द करा हिताचा होता समाजाचे या समाजाला आज मोठे समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बाजारपठणी करून दाखवून मराठा पुढे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे पोलिस म्हणले पाहिजे बाजूं जे जिमत होतो तर केंद्र ढकून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब पुढे इतके सहकार्य करायचे सरकार आठ मोठ्या शिवलर म्हणून पुढचं बघू आपण तिथं टेन्सन तुम्ही काय घेऊन आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं जिथला वाटा येणार होते त्यांनी वापस जा काही आणखीन वासुभी जाणार होता असं कळायला फोन तुकडे घेत नोटे आणखी द्या पाच लाख लाख लोक तुकडेच राहिला ज्यांना वापस जायचं ते वापस जा सोडा आलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेला मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या पुढे जायचं नाही समाजात वाटलं होईल गाडा फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तुम्ही जास्त ग्राउंडवर लावून जायचं खुशर पसरायचं तिकडे आता मी ओफिशरला बसतो सरकारला इच्छा विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत पण सहकार्य केलं तस आमच्या मरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार रस्ता मंगळापासून आणखी करोडे येणार येणारा दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आलो म्हणजे माझ्यात वेळत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमची हाताची संधी गेलेली नाही